प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण बघतोय सुभेदार फॅमिलीवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. अर्जुन त्या लोकांना म्हणत असतो, तुमच्याकडे वॉरंट आहे का माझ्या वडिलांच्या विरुद्ध? तेव्हा ते म्हणतात, हे बघा, तुमच्या वकिली नजरेने बघा, हे वॉरंट आहे. केवढा गंभीर गुन्हा केलाय त्यांनी, माहिती आहे का तुम्हाला? प्रतापराव म्हणत असतात, सोडा मला, मी असं काहीच केलेलं नाहीये. कल्पनाताई ओरडत असतात की माझ्या मिस्टरांनी काही केलेलं नाहीये, सोडा त्यांना. आता पूर्णाई म्हणत असतात, सोडा माझ्या मुलाला, त्याला जर काही झालं ना तर मी तुम्हाला जबाबदार धरेल. पण हे पोलीस काही ऐकायला तयार नसतात. ते म्हणतात, ए चला रे, घेऊन चला, काय ऐकताय कोणाचं. प्रतापराव अगदी ओरडून ओरडून सांगत असतात, मी काहीही केलेलं नाहीये. सायलीला कळे ना आता काय करावं. अर्जुन म्हणत असतो की तुम्ही माझ्या निष्पाप वडिलांना अटक करताय, तुम्ही ते लॅबमध्ये चेक केले का ड्रग्स, ते ड्रग्सच होते का? आणि तसंही त्यांना ह्या सगळ्यात प्लॅन केलं जात आहे, सोडा तुम्ही यांना. पण ते पोलीस इतके रुडली त्यांना घेऊन जात असतात प्रेक्षकांनो. आणि ते अर्जुन म्हणत असतात, ए आमचं काम आम्हाला शिकू नकोस, जास्ती आगाऊपणा करू नकोस. प्रतापराव म्हणत असतात, अहो मी कुठल्याही ड्रग्सशी काहीही माझा संबंध नाही हो, मी खूप प्रामाणिकपणे माझा बिझनेस करतो. अस्मिता त्या लोकांना आडवी झालेली असते दारामध्ये, पण ते लोक काही ऐकायला तयारच नाहीयेत. ते त्या प्रतापरावांना अक्षरशः फरफटत घेऊन जात आहेत, ओढत ओढत नेत असतात ते प्रतापरावांना. अस्मिताला सुद्धा ते बाजूला लोटतात. प्रतापराव आकांताने ओरडत असतात, नाही अहो मी काही केलेलं नाहीये, माझं ऐका. पण ते पोलीस लोक काही ऐकत नाहीत आणि त्यांना घेऊनच जातात. आणि हे सगळं दृश्य त्यांनी बराच वेळ दाखवलंय प्रेक्षकांनो. अर्जुन त्या लोकांच्या मागे मागे किती वेळ जातो, त्यांना थांबवायचा प्रयत्न करतो, पण हे लोक काही ऐकत नाहीयेत अर्जुनचं सुद्धा. एकदा संकट आली की चहूबाजूनी येतात म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. आता ह्या अर्जुनने काय करायला हवं यावेळेला? बिचारा अर्जुन तो खचून गेलाय. आता या कल्पनाताई, पूर्णा आजी सगळेच्या सगळे रडायला लागतात. आता या विमलताई म्हणत असतात, अहो अर्जुन दादा घेऊन या आपल्या सरांना. दोघंही भाऊ बिचारे केविलवाणे एकमेकांकडे बघायला लागतात. अर्जुन म्हणतो, तुम्ही सगळ्याजणी प्लीज प्लीज शांत व्हा, आपले डॅड निर्दोष आहे, हे सगळं काय झालंय मला पण कळत नाहीये. मम्मा तू शांत हो जरा प्लीज, तुम्ही सगळे रडून रडून असे वीक नका होऊ. हे बघा तुम्ही ना माझा स्ट्रेंथ आहात, वीकनेस नाही आहात, तुम्ही सगळे शांत व्हा बरं. अश्विन म्हणतो, दादा तू नको टेन्शन घेऊस, आम्ही आहोत सगळे तुझ्याबरोबर. अर्जुन म्हणत असतो, अश्विन, सायली हे बघा तुम्ही ना मॉमची काळजी घ्या, मी घेऊन येतो डॅडला. सायली म्हणते, हो अहो त्रास नका हा करून घेऊ, सावकाश जा. आता अर्जुन गेलाय तिकडे पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये ह्या प्रतापरावांना बेल मिळवण्यासाठी. पूर्णाजी खूप रडत असतात, कसली परीक्षा बघतोय रे देवा, या वयात मला हे दुःख देऊ नकोस. अस्मिता पण खूप रडतीये प्रेक्षकांनो. पूर्णाजीला विमल आत घेऊन जाते, कल्पनाताईला, पूर्णाजीला, आणि सगळेच जण आता समजूत काढताय. पण सायली खूप टेन्शनमध्ये आली आहे. ती विचार करत असते, देवा हे काय संकट आणलंयस तू आता, बाबांची लवकरात लवकर सुटका कर यातून.
नागराज अण्णाला म्हणत असतो, अरे काय महिपत, काही खबर बिबर येणार आहे की नाही? केव्हाचा म्हणतोय तू फुलप्रूफ प्लॅन आहे, फुलप्रूफ प्लॅन आहे, पण का आई अजून खबर नाही काही नाही. आता अण्णा म्हणतो, थांबा जरा नागराज शेठ, अहो बॉम्बची वात पेटवली आहे, फुटल बॉम्ब थोड्या वेळाने. नागराज म्हणतो, किती वेळ? अरे आधीच विश्वास नाहीये माझा तुझ्या माणसांवर, नेहमी गोंधळ घालतात ते, आता पण काही ना काही गोंधळ घातलाच असेल. तो बॉम्ब आपल्याच अंगावर फुटल आणि जखमा आपल्यालाच होतील आणि आपणच मलमपट्ट्या करायच्या का? तेवढ्यात या अण्णाला फोन येतोय काम झाल्याचा आणि तो नागराजला म्हणतो, फुटला नागराज शेठ, बॉम्ब फुटला, असा फुटला ना का तो प्रताप सुभेदार डायरेक्ट तुरुंगात गेलाय. आता हा नागराज एवढा खुश होतो आणि म्हणतो, अरे वा महिपत, मला कॉन्फिडन्स होता तुझ्यावर, तू सिक्सर मारलास यार, कमाल केलीस तू. अण्णा म्हणतो, आत्ता कुठे मॅच सुरू झालीये नागराज शेठ, पुढच्या ओव्हरला तर मी त्या अर्जुन सुभेदारला श्वास घ्यायला सुद्धा जागा सोडणार नाहीये. आता त्याच्या माणसाला काहीतरी कानात सांगितलंय त्याने, पण हा नागराज खूप खुश होत असतो. बघितलं ना प्रेक्षकांनो, हा एकटा फॅमिलीमधला वाईट माणूस सगळ्या लोकांना घेऊन चाललाय. या नागराजला काय विघ्न संतोष मिळतोय बिचाऱ्याला त्याचं त्यालाच माहीत. असो, आता अर्जुन विचार करतोय रस्त्याने जाताना, डॅडच्या ट्रकमध्ये असे कसे ड्रग्ज सापडले, नक्की शोधायचा प्रयत्न करावा लागेल, हे कोणी केलंय. आता तो फोनाफोनी करतोय, त्याच्या वडिलांच्या जामिनासाठी प्रयत्न करतोय तो, ह्याला फोन कर, त्याला फोन कर, त्याला कळे ना कुठल्या जजला फोन करावा. तो प्रत्येकाला कॉल करून बघत असतो, म्हणजे प्रत्येक न्यायाधीशांना तो प्रयत्न करून बघत असतो फोन करून, पण सगळेजणच म्हणत असतात की वीकेंडमुळे आम्हाला जमणार नाही. मग आता त्याला कळे ना करावं तर काय करावं. आता इकडे साक्षी आणि चैतन्य आलेत. साक्षी म्हणत असते, काय झालं अण्णा, तुम्ही इतके शांत का आहात, काही प्रॉब्लेम झालाय का? अण्णा म्हणतो, लई मोठा प्रॉब्लेम झालाय, तो प्रताप सुभेदार आहे ना, म्हणजे त्यांना अटक केली हो पोलिसांना, ड्रग्ज होते म्हणे त्यांच्या ट्रकमध्ये. आता ही साक्षी म्हणते, काय सांगताय अण्णा? आता हा चैतन्य म्हणतो, काय असं कसं झालं, कसं काय प्रताप काकांना अटक केली? मग आता साक्षी आणि चैतन्य विचारतात काय गुन्हा केलाय. मग सांगतो अण्णा की प्रतापच्या ट्रकमध्ये ड्रग्ज सापडलेत. नागराज पण सांगतो की हो, प्रतापच्या कंपनीमध्ये ड्रग्ज सापडलेत. हे ऐकून साक्षी आणि चैतन्याला खूप मोठा धक्का बसलाय आणि चैतन्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलाय प्रेक्षकांनो. आता इकडे अर्जुन विचार करत असतो, काय करू, कुठले जज मला मदत करतील. मग कोणीतरी जस्टिस आनंद सरनाईक म्हणून त्यांना कॉल करतो अर्जुन. चैतन्य इकडे अण्णाला सांगत असतो, नाही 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 प्रताप काका, हे सगळं करणं शक्य नाहीये, पोलिसांनी नक्की चेक केलंय का, त्या ड्रग्सच होते का? आता ही साक्षी पण म्हणते, हो प्रताप सुभेदार आणि ड्रग्स हे अशक्य आहे अण्णा, असं कसं होऊ शकतं? अरे चैतन्य, आम्ही त्यांच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलं आणि सगळी बॅकग्राऊंड चेक केली होती आम्ही त्यांची. अरे चैतन्य, खरं सांगते तुला मी, त्यांच्या इतका प्रामाणिक बिझनेस करणारा माणूस मी कुठेच पाहिला नाहीये. चैतन्य म्हणतो, अगं साक्षी, तू मला सांगतेस का हे? प्रताप काकांना माझ्यापेक्षा जास्ती चांगलं कोणीच ओळखू शकत नाही. तर अर्जुनने आता आनंद कोणी सरनाईक म्हणून जज आहे त्यांना कॉल केलाय आणि सगळा प्रॉब्लेम फोनवर सांगितलाय की माझ्या वडिलांना अशी अशी अरेस्ट करण्यात आली आहे. तेव्हा ते जज म्हणतात, अरे अर्जुन, माझी ना ॲक्च्युली बदली झाली आहे रे, मी तिथे नाही आहे, माझी ट्रान्सफर दुसरीकडे झाली आहे, मी पनवेलला असतो तर नक्कीच तुझी मदत केली असती बघ.
बिचारा अर्जुन त्याच्या पदरात इथेही निराशाच पडली आहे प्रेक्षकांनो. आता त्याला सुचेना करावं तर काय करावं. इकडे चैतन्य म्हणत असतो, नाही नाही मी प्रताप काकांना सोडवायसाठी वाटेल ते करायला तयार आहे, सगळ्यात आधी आपण बेलसाठी अर्ज करूयात. मग लगेच नागराज म्हणतो, आपण दादाशी बोलूयात, तोच काहीतरी करेल. चैतन्य म्हणतो, हो हो चला आपण रविराज सरांना कॉल करूया, नाहीतर त्यांच्या घरी जाऊया. नागराज म्हणतो, हो मी दादाला आधी फोन करतो, इकडेच बोलवून घेतो त्याला, नाहीतर आपण घरी जाऊयात. आता नागराज फोन करत असतो रविराजांना. इकडे पूर्णाजी खचून गेल्यात, त्या देवाजवळ प्रार्थना करत असतात, काय रे देवा माझ्या पोरांची अशी अवस्था केली आहेस तू, तिकडे माझ्या प्रतिमाचा अपघात झाला आणि आज माझा प्रताप, नाही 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 माझ्या बाबतीत असं नको करूस, मी जर तुझी मनापासून भक्ती करत असेल ना तर माझ्या पोरांना या संकटातून काढ, जोपर्यंत माझा प्रताप घरात येत नाही ना तोपर्यंत मी तुला या पाण्याच्या बाहेर काढणार नाहीये. अशा वेळी देवाचाच आधार असतो नाही का प्रेक्षकांनो. खरंच खूप मोठं संकट ओढवलंय यांच्यावर, पूर्णाजीने देव पाण्यात ठेवलेत. इकडे कल्पनाताईंचे रडून रडून बेहाल झालेले असतात. सायली म्हणत असते, आई नका ना रडू, अशा नका खचून जाऊ, आपण सगळे मिळून कुठ कुठल्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो, नका एवढं टेन्शन घेऊ आई, नका रडू. पण कल्पनाताई मात्र सारख्या रडतायत. अश्विन म्हणत असतो, मी दादाला केव्हाचा कॉल करतोय पण दादा उचलत नाहीये. आता कल्पनाताई खूप पॅनिक होतात आणि म्हणतात, अश्विन थांब मी जाते तिकडे आणि यांना घेऊन येते. सायली म्हणते, अहो आई असं नका करू, तिथे जाऊन काय होणार आहे, सगळ्या गोष्टी चिघळतील. कल्पनाताई म्हणतात, नाही ग सायली, मी इथे बसून नाही वाट बघू शकत, मी मी जाणार आहे स्वतः तिकडे. अश्विन थांबवतो त्यांना, अगं आई असं काय करतीयस? कल्पनाताई म्हणतात, अरे अश्विन असं काय करतो तू, अरे त्यांच्यावरचा हा आरोप त्यांना मरणापेक्षाही भयंकर वाटत असेल रे, मला जाऊ दे तिकडे, मी मी आणते तिकडे त्यांना जाऊन. सगळेजण यांना समजावून सांगत असतात, असं नका करू. अश्विन म्हणतो, मम्मा तू बस बरं खाली. कल्पनाताई खूप रडत असतात, अरे तुला कळत कसं नाही अश्विन, त्यांना त्रास होतोय तिकडे. सायली म्हणते, आई थोडा धीर धरा, हे येतील ना घरी, थोडंसं शांत राहा. तेवढ्यात अर्जुन घरी आलाय. मग आता ह्या पूर्णाजी कल्पनाताई सगळेच त्याला विचारतात, अर्जुन बेल मिळाली ना, कुठे माझा प्रताप? आता ह्या पूर्णाजी प्रताप अरे कुठेस तू म्हणून आवाज देत असतात. कल्पनाताई पण म्हणत असतात, अरे कुठे तुझे बाबा, अहो आलात का तुम्ही? आता अर्जुन म्हणतो, मम्मा हे बघ थोडंसं शांत हो तू, हे बघ सॉरी ग नाही मिळाली आहे डॅडला बेल, मी तुला म्हटलो होतो मी घेऊन येईल पण मी ते नाही करू शकलो ग मम्मा, अगं सही होत नाहीये ग बेलच्या पेपरवर, वीकेंड असल्या, अगं मम्मा बेलवर सही करायला जजच मिळत नाहीयेत ग वीकेंड असल्यामुळे. पूर्णाजी म्हणतात, अरे असं काय करतोयस अर्जुन, किती ओळखी आहेत तुझ्या, काही ना काही कर रे बाबा. अर्जुन म्हणतो, हो ग पूर्णाजी मी खूप प्रयत्न करतोय पण मला नाही वाटत आता ही सुट्टी संपल्याशिवाय डॅडला आपल्या सुटका मिळेल. आता हे सगळे रडायला लागतात. अस्मिता पण म्हणते, बापरे डायरेक्ट सोमवारी. मग कल्पना ताई म्हणतात, नाही नाही हे दोन रात्र पोलीस कोठडीत राहणार का? नाही नाही अर्जुन असं शक्य नाहीये. आता त्या खूप रडायला लागतात. पूर्णाजी म्हणतात, अरे काहीतरी कर अर्जुन, नाही तर जीव जाईल रे माझा. अर्जुन पूर्णाजीला समजून सांगेल की कल्पना ताईला, त्याला कळे ना बिचारायला.
शेवटी ही सायली म्हणते, असं नका करू तुम्ही सगळेजण, आपण शांत राहूया. या परिस्थितीत आपल्याला बाबांना धीर द्यायला हवा, ते खूप त्रासात आहेत तिकडे, तुम्ही सगळेजण नका ना रडू. मग आता हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, डॅडला हे सगळं कळता कामा नये. आणि तो आता कल्पनाताईची समजूत घालतोय आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय प्रेक्षकांनो. पण मला असं वाटतंय की ह्या सगळ्या अटकेच्या प्रकरणानंतर काही ना काही धागेदोरे नक्कीच समोर येतील असा अंदाज दिसतोय. कारण ना प्रेक्षकांनो, आता हा अर्जुन डिरेक्टली त्या महिपतकडे गेलेला दाखवलाय. तो महिपत साक्षीला सांगत असतो की मी हे सगळं केलंय, मीच त्या ट्रकमध्ये ड्रग्ज घातलेत आणि पोलिसांना कळवलंय. आणि हे सगळं अर्जुनने ऐकलंय मे बी, आणि तो त्या अण्णाचा गळा धरतो आणि म्हणतो तुला सोडणार नाही मी महिपत शिखरे. आता बघूयात पुढे काय काय इंटरेस्टिंग ट्विस्ट समोर येतात, पण सध्या तरी ट्रॅक बराच सुरू आहे. तुम्हाला आजचा रिव्ह्यू आवडला का? मग चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.